काय नाही रे, म्हणतात नुसता विकास, विकासाचं नाव सगळी बोंबाबोंब चालू आहे. तुला मी सांगतो, आता आम्ही लहानपणी पन्हाळा, विशाळगड, त्याला आंब्यातनं खाली असं अं, ह्याला जायचं गणपतीपुळ्याला, इकडं हायकिंगला. तुला सांगतो, गगनबावडा, दाजीपूर, पदमसत्ती इकडं आम्ही बघितले काय त्याच्या आईला पावला पावलाला तुला सांगतो करवंदाच्या जाळ्या, जांभळाची झाडं, आंब्याची झाडं. आता काय ठेवले विकासाच्या नावावर रस्ते बिस्ते? हां, त्या आता त्या प्राण्यांच्या नावानं बोंबला लागल्या. जर प्राण्यांचं तुम्ही घेतलं नसतं तर ते बिचारे कशाला आले असतील रे? सगळ्यात वाईट तुला सांगतो भूक आहे, भूक आहे, लक्षात ठेव. या भुकेसाठी माणूस काय पाहिजे ते करतात. ते तर जनावर आहे. काय रे, काय खाणार आहे तुम्हाला? आता ती शहरात आली आमदार खासदार पोपटावानी बोलायला लागल्यात. हां, त्यांचं घेताना तुम्ही काय डोळे दाखवून झोपलेला असा काय? फार्म हाऊसच्या नावावर सु सुशोभीकरण, हायवे काढायच्या नादात, हां, जंगलातनं ह्यातनं एक डोंगर सोडलेला नाही तुला सांगतो, काय एक जंगल सोडणार काय चाललंय की? आणि त्यांच्या नावानं ते त्या बिचाऱ्याशी बोला येत नाही म्हणून. आणि प्राणी प्राणी प्राणी, आता एका नुसत्या प्राण्यांच्यावर तुमची नाटकं चालू आहेत. त्यांचं खाद्याचं त्यांच्या जागा घ्यायला लागल्या त्यावेळेला तुम्हाला डोळ्यांना दिसत नाही वाटतं. त्यावेळेला आंदोलनं बिंदोलनं मोर्ची बिरची निघत नाहीत वाटतं. पाहिजे ते फार्म हाऊसच्या नावावर चालू झाले. डोंगरं पण सपाट करून टाकायला लागल्या, जंगलं ठेवणार, खायला काय ठेवणार? आता बघितलंच की नाही किती झाडं होती खाया प्यायची, पक्ष्याची काय रे खायला? आपणाला पण पुढच्या वेळा तुला सांगतो पोरासने आपल्या अं, हे जे प्लॅस्टिकचे दाखवा येणार आहेत, हे जांभळ होतं, हे द्राक्ष, हे करवंद होतं, हे होतं, ही चिच होती, अं, ह्यो आंबा होता. हां, स्वार्थापोटी काय चालले हो? निसर्ग आहे की निसर्गाप्रमाणे राहा ना. निसर्गाने जे तुम्हाला दिले त्यात त्यात बरं तुम्ही बोल असा बरं. हां, प्राण्यांचे एवढं प्रेम निघाले त्यांचे. आता का आमच्या इथं पण जे कुत्री बित्री जनावरं बिनावरं रस दिसत्यात, त्यांचं घेताना लाज वाटत नाही तुम्हाला? हां, योग्य आहे का नाही सांग की? तो पण जीव आहे का नाही? हां, ते पण देवानंच बनवलेलं आहे. त्याचं देवानं खाद्य ठेवले, त्याची जागा ठेवल्या, हां, त्यांचा हे जन्म ठेवला आहे, त्यांचा हे ठेवला आहे, आत्मा ठेवला. हा, उठायचं आणि नुसतं माणसानं काय पण केलेलं चालतं आणि जनावरांनं केलं, पण त्यांचं जर तुम्ही घेतलं नसतं तर ते आज तुमच्या इकडे आले असती का? हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यासाठी तुम्हाला ते बोलता एक तर त्याच्यावर आवाज उठवते काय? ही जंगलं पाहिजे तशी तोडायला लागल्यात, नासधूस करायला लागल्यात, डोंगरं सपाट करायला लागल्यात, त्याच्यावर एकही नाही. हां, नॅशनल हायवे सांगायचं, फार्म हाऊस सांगायचं, बंगलं बिंगलं सुशोभीकरण चाललं आहे म्हणायचं. त्यामुळे हे प्रॉब्लेम चालल्यात. म्हणून मी माझं म्हणण्यात येतो काय, निसर्ग निसर्गात राहायला पाहिजे. जसं तुमच्या अन्याय झाला म्हणून तुम्ही वराडताय, आता ह्यांच्या ह्या जा- शेतातनी हत्ती बित्ती आलं म्हणून बोंबला लागल्यात. त्यांचं घेताना बरं त्यांनी त्यांना बोंबलायला येत नाही हो, त्यांना काय तोंड नाही, त्यामुळे काही करू शकत नाही ती. नाही त्यांचा पण मोर्चा बिर्चा तिने पण काढला असता, त्यांना जर एवढं कळत असतं तर. बरोबर आहे का नाही तुम्हाला सांग ना. हां, त्यामुळे बोलायचं काय बोलणार आहे, बोलणाऱ्याचं तोंड दिसते, भेट नाही चल. आणि हे आहे ते सत्य आहे. बोलायचं निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही पण बोललं पाहिजे.